चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभरा विक्रीसाठी दाखल, हरभऱ्याला प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता तालुक्यातील हरभरा विक्रीसाठी शेतकरी येत आहे. गेल्या आठवड्यापासून चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभरा दाखल झालेला आहे, तर तूर देखील विक्रीसाठी शेतकरी आणत आहे. तुरीला साडेनऊ ते दहा हजारापर्यंत भाव मिळत आहे, तर हरभऱ्याला देखील दहा हजाराच्या वरती भाव मिळत आहे. चोपडा तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर हरभरा लागवड केलेली आहे आणि आता हरभरा निघत आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून हरभऱ्याची आवक वाढण्याची शक्यता असल्याचे सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
सुरू आहे आता सध्या?
आपल्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास मागील दोन तीन दिवसापासून हरभऱ्याची आवक वाढायला, नव्या हरभऱ्याची आवक वाढायला सुरुवात झाली. पिके विटूची कालच्या बाजारामध्ये जवळपास शंभर क्विंटलपेक्षा जास्त माल आलेला होता आणि दहा हजारापेक्षा जास्त प्लस रेट मिळाले. शेतकरी बांधवांना मी एकच रिक्वेस्ट करणार आहे, त्यांना एकच सांगणं आहे की माल मार्केटला आणत असताना तो क्लीन आणि साफ आणि कोरडा ड्राय असला की त्याला उच्चतम मर्यादाच्या उच्चतमनुसार भाव मिळेल. आणि येणाऱ्या काही दिवसात मॅक्सिको मॅक्सिको म्हणजे जो डॉलर म्हणतो आपण, तोही आवकमध्ये चांगल्यापैकी फरक पडेल. जवळपास त्याला बारा हजार तेरा हजार क्विंटल रुपयापर्यंत भाव मिळेल.
अजून कुठल्या कुठल्या आवक आता सध्या मार्केटमध्ये कुठला कुठला मा- शेतकऱ्यांचा माल येतोय?
मागील पाच वर्षाच्या आढावा जर काढला तर सगळ्यात जास्त तुवर आपल्या चोपडा मार्केटला जळगाव जिल्ह्यामध्ये आलेली आहे. तर दिवसाला चारशे क्विंटल ते पाचशे क्विंटल पर्यंत आवक दिवसाला असते आपल्या चोपड्याला तुवरीची. आणि तुवरला सुद्धा जवळपास भाव दहा हजार पेक्षा प्लस झालेला आहे तूरला.
अजून भाव आपला आवक वाढण्याची शक्यता आहे का?
हरभऱ्याचा जो पेरा आहे तो सगळ्यात जास्त पेरा आहे आपल्या चोपड्या तालुक्यात. हरभऱ्यामध्ये सगळ्यात जास्त आवक हरभऱ्याची वाढणारी आहे. आता तर ही सुरुवात झाली आहे अजून.
सुरुवात.
हो.
Loknayak news.